कोणी गाणी बोलेल त्याला माझ्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. भारी हा, भारी भारी गाणी बोलेल त्याला. कोरच नाही
ये कोण आहेत?
बाई. प्रवास आहे अडीच तासाचा, मस्त पॅन्ट लावली सुकत ना, पॅन्टवर आलोय. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
भारी म्हणजे एकदम भारी दर्शन झालाय आणि मंदिर पण खरंच खूप भारी आहे.
भारी म्हणजे असं जसं की काय बघतो ना काय नाही समोरून, जाम भारी.
प्रसन्न प्रसन्न प्रसन्न. खरंच एक दिवशी तरी वेळात वेळ काढून नक्की या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर वाराणसीमध्ये आमचा आज दुसरा दिवस आहे आणि आज इथून आम्ही केलाय तो म्हणजे चेकआउट.
<laughs>
सर्व बॅगा वगैरे काढल्यात आणि
हा, आणि आता आम्ही चाललोत अयोध्या.
अयोध्यासाठी रवाना. आणि इथून अयोध्या आहे शंभर ते एकशे वीस किलोमीटर. आणि इथून पण हरीश टूर्स ट्रॅव्हल्सने मस्त बस बस केली ना अरेंज.
हो बस.
म्हणजे इथून सर्व बॅगा वगैरे बसमध्ये टाकायच्या, बसमध्ये बसायचा, आराम करायचा आणि झोपून सरळ जायचा अयोध्याला.
हा, कारण अ, इथून अयोध्याचा डिस्टन्स किती आहे?
शंभर ते एकशे वीस किलोमीटर.
शं हा.
सो सर्वात आधी नेहमीप्रमाणे बघूया नाश्त्याला काय केलंय.
हा, भूक लागली.
सर्व गा बॅगा बिगा काढून आहेत. यांचा जवळपास नाश्ता झाला ना, आपणच राहिलो आणि ताई सर आल्यात.
हो, आपण राहिलो तर ताईचं राहिले.
सो चल, काय नाही केला का? अच्छा, म्हणजे आपल्यावर थांबले सगळी जण.
नाही काय? अच्छा.
सो चला बघूया नेहमीप्रमाणे नाश्त्याला काय आहे.
हा,
किती? दोनशे अठरा ना?
दोनशे अठरा.
मी काल बोललो, मी बघितला एकशे ऐंशी किलोमीटर दाखवत होता. काय हरकत नाही, चार तास बसमध्ये मस्त झोपायचा, धाराडून पंढरपूर.
आम्ही आज पण सगळं डाउनलोड करून ठेवलंय बिग बॉस वगैरे
बिग बॉस तीन दिवसाचे हे एपिसोड.
एपिसोड.
बसमध्ये मस्त दीड तास जाईल. सो बघूया, पहिले सर्वात आधी पेट पूजा करायची, नाश्ता, भूक लागली.
हा, नाश्ता. भूक लागली. आणि सकाळचे किती वाजलेत माहितीये का?
चला, किती वॉच झालं?
माझं वॉच किती?
पावणे सात.
हा, म्हणजे आम्ही अ, पाच वाजता उठलो.
पण आम्हाला टाइम दिलेला सातचा, पण आपला माहित आहे ना सातचा टाइम दिला का सात, सातचा टाइम दिला का आठ.
साडेसात.
सो चला नाश्ता बघूया. रेडी आहे, रेडी असेल सातचा टाइम दिलाय म्हणजे.
हा, रेडी आहेच. हा.
सो चला सर्वात आधी नाश्ता करूया. काय हो, झाला का नाश्ता?
झाला झाला.
कसा आहे?
छान आहे नाश्ता एकदम, एकदम चांगला आहे.
मस्त आहे. ओके, आता आम्ही बघतो
आपण आता आपण करूया ना.
काय बनवलंय आज. मिसळ.
मिसळ पाव.
मिसळ.
इथे मिसल, ब्रेड, कांदा आणि कांदा पोहे आणि चहा आणि कॉफी. मस्त सगळी बिला घेऊन तिकडे. काय हो, कसा आहे नाश्ता?
चिंबोर मस्त आहे. चिंबोऱ्यांचा रस्स्याचा टेस्ट आहे.
चिंबोऱ्यांचा रस्सा पाहिजे का?
टेस्ट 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 टेस्ट
टेस्ट तशीच आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग करा सगळे नाश्ता. प्रवास चार तासाचा आहे आपला, पोट भरून का. Good morning. आपण काय खायचा? आपण काय खायचा?
मी थोडं थोडं घेईन.
थोडा थोडा दोन्ही
थोडं थोडं
दोन्ही आयटम काय
टेस्ट करायला. आता हे काका बोलतात चिंबोऱ्यांचे रस्सा का लागतंय, टेस्ट कर.
टेस्ट करायला पाहिजे.
गेले गेले आमची संस्कृत आमची पुरी संस्कृत ना.
हा हो.
काल पाठवला मला.
चला नाश्ता करूया.
नाश्ता करूया.
चला नाश्ता वगैरे झाला आणि आता रवाना अयोध्येसाठी. बस लागलेली आहे. हो, ही नाही, ही नाही गाडी, ह्याच्या पुढची गाडी. ही आपली बस आहे लोकल. ही बस आहे ट्रॅव्हल बस. काका व्यवस्थित जा हो, पोचल्यावर भेटा अयोध्येला. चला सगळ्यांच्या बॅगा वगैरे भरून झाल्या. अजून एक बस यायची आहे. झाल्या का दोन्ही बस आल्या आपल्या? चलो चलो,
चलो.
जय श्रीराम, चलो अयोध्या. चल उचल बॅग, उचल ही बाई, उचल लालवाली डायरेक्ट.
नाही नाही बाबा, ती नाही.
ही बाई उचल.
आई उचलेल. हिला पाव पाहिजे.
काय गो,
पाव आणला तर बन पाव नको, तिला तोच पाव पाहिजे.
काय गो, नाश्ता केला का नाही? गोल्या आटारल्या. चला आमची बस सुटलेली आहे. बोला गणपती बाप्पा, प्रभू श्री रामचंद्र के. कोण आहे सिंगर आजची? सिंगर पुढे या, पुढे येऊन गाणी बोलायचं आहे. पुढे या, पुढे पुढे. वायर एवढीच आहे, पुढे येऊन गाणी बोलायचं आहे. जो कोणी गाणी बोलेल त्याला माझ्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. भारी हो, भारी भारी गाणी बोलेल त्याला, सगळ्यांना नाही. कोण येतो पुढं? आई येऊया.
बाबा.
तो पण बोलायला नाही, बरोबर नाही, बरोबर.
कोरस जायचा आहे मागून मागून सगळ्यांनी कोरस द्या.
डोंगरी उंगावला सूर्यदेव, डोंगरी डोंगरी उंगावला सूर्यदेव, डोंगरी
डोंगरी उगावाला सूर्यदेव, डोंगरी उगावाला,
बाराच्या सुमाराला शे बाराच्या सुमाराला,
हो,
बाराच्या सुमाराला, ऐसे बाराच्या सुमाराला,
हात वरती करून टाळे वाजवा ना.
सुमाराला शे बाराच्या सुमाराला,
ये
बाराच्या सुमाराला, ऐसे बाराच्या सुमाराला,
मधोमधी आला सूर्यदेव, मधोमधी आला,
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 दुर्व्याचे झाराशी थांबला, दुर्व्याचे झाराशी,
दुर्व्याचे दाराशी थांबला, दुर्व्याचे दार, दुर्व्याचे नाही, दुर्व्याचे
दुर्व्याचे झाराशी थांबला, दुर्व्याचे झाराशी,
दुर्व्याचे दाराशी थांबला, दुर्व्याचे दाराशी.
दुर्व्याची पातरी ऐशी, दुर्व्याची पातरी.
के दिवाली मैं मनाऊंगी, ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम
हा कुठला चालले का? चालेल चालेल. ले जाएंगे राम आएंगे.
आएंगे.
ओ राम आएंगे.
तिकडे घे कोरस जातोय ना
ये कोण आहे?
बाई. प्रवास आहे अडीच तासाचा, मस्त पॅन्ट लावली सुकत ना, पॅन्टवर आलोय.
ती कशी दिसली बघितलं का? बोला दादा, बोला ना.
बस बस.
अभी इतने इतने पैसे में इतना ही मिलेगा.
अरे जेवलो, नाश्ता नाही केला ना, नाही मिलेगा.
जवळपास दोन तासाची रनिंग झाली आमची. सकाळी आठ साडेआठ वाजता नाश्ता करून निघालो आणि ते हॉटेलला थांबलोय. आणि मनापासून सांगायचं म्हणजे पहिला टूर्स मी असा बघितलाय की सकाळी नाश्ता करून जेवण बनवून ऑन the way असताना रस्त्यात कोणाला खर्च नको म्हणून जेवण पण रेडी, म्हणजे हा तेव्हा जेवण पण रेडी होता आणि दुपारच्या जेवणाचा पण टूर्सवाल्यांचाच खर्च टोटल, म्हणजे वैयक्तिक खर्च करायची गरज नाही.
हो, म्हणजे सकाळी जेव्हा नाश्ता रेडी केला त्यांनी बनवला, तेव्हा एकीकडे जेवण सुद्धा बनवला दुपारचा. गरज
सो आता इथे एक हॉटेल बघितलं, हॉटेल म्हणजे ढाबा टाईप, आणि तिकडे जेवण पण रेडी आहे.
हा.
सो बघूया काय काय बनवलंय जेवण. जेवणामध्ये काय राईस का, कुठला राईस आहे?
जिरा राईस, जिरा राईस,
जिरा राईस. आणि भाजी कुठला आहे?
मसाला, चना मसाला,
चना मसाला, म्हणजे सकाळी बनवला. सो चला आता ही सगळी बुक करून ठेवलंय काय याच्यात काय?
हे कोबी
हा रुपीज.
आणि लोणचं.
सो म्हणजे भारी मॅनेजमेंट, एकदम भारी.
हा
म्हणजे मी तरी ना अजून परत बघितला असं मॅनेजमेंट की नाश्ता करून दुपारचं जेवण पण टूर्सवाल्यांचं आणि रात्री तर असतंच समजा.
हा, असं नसतं. जेवण पण आणि रात्रीचं जेवण पण आहे. तो तर असतच.
हा, सो आता जेवण वगैरे करतो आणि मग प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं की हॉटेलवर आराम करू आम्ही.
भारी. हा, रेडी असेल आणि मग रात्री लगे आठ वाजता, आठचा कॉल असतो जेवायचा संध्याकाळी, मग जेवायला लगे बोलवतात.
तोपर्यंत यांचं जेवण रेडी असेल. हा हा, सो चला, हॅलो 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 हॅलो, सर्व जमली.
आणि सर्व हळूहळू.
जवळपास सत्तर पंच्याहत्तर लोक आहेत ना, तेवढ्या सगळ्यांचं जेवण आणि तेवढा मॅनेजमेंट
हो, दोन तेवढं दोन बस आहेत. मॅनेजमेंट.
एकदम पद्धतशीर.
तिथे ठेवलं मी काय.
बॅग राहू दे, पहिले लाईनला लाग.
हा.
दर्शन
आणि आई स्वतः लोणचं लोणचं आली ताई.
दर्शन लोणचा वाढतंय ताई, जा लाईनला लाग. दोन घे दोन.
दोन नाही हा का?
हा?
दोन नाही हा का?
मग मी पण येते माग. पोचलो आम्ही आता अयोध्येला आणि इथून रिक्षा केल्या आणि रिक्षा करून पार्किंग चार चार किलोमीटर आहे जवळपास, तिथून तुम्हाला रिक्षा करायलाच लागेल.
एक एक मिनट, लाल साइड वाला तो गाड़ी करने को.
तो बघा, म्हणजे सत्तर जणांसाठी रिक्षा पण मॅनेज करून झाल्या सर्वांसाठी. तो आता निघालो मंदिरात दर्शन घ्यायला.
एवढी जण बसवल्यात ना, तर अजून दोन सीट शोधत होता.
अजून दोन सीट सांगते, काय बोलायचा काय ना. आता इथं शिफ्ट होऊन रिक्षा घेऊ आपण.
ऋषि जी, अरे उसको अ, क्या बोलते हैं वो किचन वाले ना, मेरे को उनको गाड़ी करके दे दो पहला.
सो चलो, वाव, एंट्री बघ इकडनं का. अच्छा, पोचलो आम्ही जवळपास मंदिराजवळ. त्याच्या आधी एका मंदिराजवळ थांबलो आणि थोडी माहिती दिली आम्हाला. आणि हा घंटा बघताय तुम्ही, हा घंटा जेव्हा प्रॉपर पूर्ण मंदिर होईल ना तेव्हा हा घंटा मंदिरासमोर लागणार आहे. सो मंदिराचं अजून काम पूर्ण झालेलं नाहीये, जेव्हा होईल तेव्हा हा घंटा तिथे लागेल. सो बघूया पुढं. नमस्कार.
खाली बघ, खाली बघ.
हो, मंदिराचं काम अजून पूर्ण झालं नाही आणि इथे पूर्ण काम चालू आहे मंदिराचं. सो बघा, कोरीव काम चालू आहे इकडे टोटल नक्षी वगैरे
मध्ये आत.
पूर्ण पूर्ण पूर्ण.
सगळा कोरीव काम.
ते त्याला मार्किंग करून ठेवल्यात ते काल्या डिझाईन डिझाईन मध्ये.
हो.
डिझाईन साठी आहे तेवढं ते हे करतायत.
थोडंसं इकडे तिकडे गेलं तरी करत.
कितना दिन जाता है एक नक्शे बनाने के लिए?
क्या हुआ?
एक नक्शी बनाने के लिए कितना दिन दिन जाता है?
ये वाली में ज्यादा लगते हैं, ये वाली में दो दिन.
दो दिन छोटे वाले में. वा वा वा.
बापरे,
एक नक्षी हो क्या?
ही ती वरची आहे ना छोटी, तिला दोन दिवस. हे पूर्ण बनवायला मला तर वाटतं महिना जात असेल.
जास्त.
एक पिल्लर आहे हा ना.
हा तर पिल्लर आहे. चला
राम की यही मानी गई है। जिस रास्ते से आए इस रास्ते का नाम
चला, आता पोचलो तर राम दरबार बघायला. सो बघूया आतमध्ये जाऊन कसा आहे राम दरबार ते.
जा रहे थे तो हिंदुओं का कहना था कि चल रही थी गोलियां और बोल रहे थे राम राम की बोलियां।
जानकी घाट बडा स्थान श्री राम दरबार.
लाखों राम भक्त सीने पे गोली खा और पीठ को नहीं दिखाया। आप हिंदू हैं, हिंदू होने का गर्व होना चाहिए। जो हिंदू राम भक्त मारे गए, इनके आत्मा के शांति के लिए पूरी अयोध्या में चौबीस घंटे राम राम मंत्र का भजन चलता रहता है। हाथ जोड़कर आ जाइए, खड़े हो जाइए।
पोचलो आम्ही आता अयोध्येला आणि बघू शकता पावसाला नालोन का उन्हाला नालोन काय
दर्शन करा के नहीं लेकर आइए,
काय समज नाही बाबा.
समजत नाही. मे मध्ये तरी आपल्या इथं कमी गरमी असते, तेवढी इथं गरमी आहे.
मगर इकट्ठा लेकर आइएगा भैया।
बेकार हालत झाली. एक दीड किलोमीटर चाललोय कारण गाडी आतमध्ये एंट्री नाही. पब्लिक पण भरपूर आहे, रास पब्लिक आहे रास. तो हालत बेकार चालून चालून असा वाटतच नाही का पावसाला आलो ना आम्ही. काय हो,
पाऊस पडले अंगावर, पाऊस हे काय पाऊस पडले अंगावर.
पाऊस भरलाय अंगावर. हे बघ.
यांना पावसान भिजून कसा वाटला?
मस्त.
चला पटापट दर्शन करूया आता. जय श्रीराम, जय जय श्रीराम. भरपूर भरपूर गर्दी आहे ना.
जाम पब्लिक आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बरं झाला सेट ए
काय केलं दादा? काय केलं?
व्ही I P दर्शन देते बोलतो तुला.
व्ही I P दर्शन बरं झालं, ये तरी लावलं.
हा हो साईड ना
हा थंडी वाजल, थंडी वाजल बाबा. ही लाईन ना, चला लाईनला लागूया.
एवढी मोठी.
हा मग पटापट होईल, चला फास्ट लाईन आहे. चला बोला जय श्रीराम. चला आता लाईनीला लागलोय, म्हणजे रस्त्यावरच लागलोय आम्ही लाईनीला.
आतमध्ये एंट्री केली आम्ही आणि आता मोबाईल इथंच आमचा जप्त होणार, कारण लॉकर पुढं आहेत, नंतर पुढं मोबाईल अलाव नाही.
नाही.
सो चला भेटूया दर्शन घेऊन आल्यावर. मंदिराचं काम चालूच आहे अजून भरपूर. लय बेकार ऊन ना,
जाम ऊन आहे, उन्हाळा आहे उन्हाळा.
मे महिन्यात काय हालत होत असेल मग बेकार.
हो ना, यांची नाही.
चला लॉकर आले आमचे. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
भारी म्हणजे एकदम भारी दर्शन झालाय आणि मंदिर पण खरंच खूप भारी आहे.
भारी म्हणजे असं जसं की काय बघत ना काय नाही समोरून, जाम भारी.
प्रसन्न प्रसन्न प्रसन्न. खरंच एक दिवशी तरी वेळात वेळ काढून नक्की या.
अयोध्याला
भारी आहे, भारी आहे. मूर्ती पण
आतमध्ये गेल्यावर अशी मूर्ती बघितली ना, एकदम असं तेज नाही का मूर्तीला भारी.
डायरेक्ट मन प्रसन्न होतंय. हा, आणि एवढी गर्दी असून सुद्धा दर्शन पण एक तासाच्या आत होऊन जातं.
हो,
सो चलो आता कुठं हनुमान गडी. सो चलो आता भेटूया तिकडे. तिकडे बोलतात भरपूर गर्दी असते, लाईन बिन काय नसते, डायरेक्ट डायरेक्ट चेंगरा चेंगरी.
चेंगरा चेंगरी असते. चला, पण असं नाही एवढी पब्लिक होती चेकिंग.
चला मस्त दर्शन झालं. काका कसा दर्शन झाला, कसा वाटला?
मस्त, एकदम मस्त, मस्त वाटला.
हा बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
थकावायचा रामबाण उपाय नारियल पाणी. हा दे दो.
ऊन बाबा, जाम ऊन.
डेंजर ना, बेकार अवस्था,
आणि ते मध्ये मध्ये जऊल पडते, त्याच्यानं जास्तच एनर्जी डाऊन होते.
जास्तच होत आहे. मलाईवाला घेतलास का काय?
मलाही मला सगळे नारळ पाणी झोळ घेतले.
सगळी सगळी ते बघ, सगळे सगळे नारळ पाणी पिवायला लागले. <laughs>
ते भैयाला या नाही साकीला नाही.
कमवल नाही तवरा.
<laughs> ऐंशी रुपयाला नारळ पाणी.
ऐंशी रुपये नारळ पाणी. चलो अभी हम भी पीते हैं. वजन आहे वजन.
मोठे आहेत पण आतमध्ये ते याऊच.
आऊस. सीताराम सीताराम. हनुमान गडीला गर्दी बघा, गर्दी.
काय
बाबा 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 भरपूर भरपूर.
तिथून खतरनाक दिसत होते.
इच्छा भारी जाम गर्दी होती. सई बाहेरच आहे अजून. मंदिरान कधी असेल आणि कधी नाही सांगता नाही येत.
मंदिरांचं पण आम्ही दाखवू वरती चढताना.
दाखवू बाहेरून हो, पण मोबाईल दादाकडे देऊन जाऊ, कारण लय चेंगरा चेंगरा होते. यो का? अच्छा इथून
हो, पुढे बघा.
काही नाही गर्दी, काय नाही काय नाही काय नाही. चला गर्दी नाही, गर्दी नाही, चला गर्दी नाही इथं. आता आलो शरयू नदी जवळ. शरयू नदी ना, शरयू.
हा क्या बात कर रहे हो बेटे,
पैसा फेक दो.
पैसा फेक दो. पोचलो आता अयोध्याच्या हॉटेलला आणि रिसेप्शन बघा. रिसेप्शनला आलो काय जत्रेन आलो, डेंजर ना. आता
एवढे जण दादा आणि ताई दोघे सांभाळतात.
दोघे सांभाळतात. आता तिथे चाव्या देतात प्रत्येकाला आणि काही जण लिफ्टने जातात, काही जण चालत जातात.
हा.
सो चला आम्ही वेट करतो आमच्या चावीचा आणि रूम कशी आहे त्याचा. सगळी सगळी बांबले. मुंबईला जायचं आहे हो, मुंबई शॉपिंगला. अरे या दोघी या दोघी आता मी सांगते अयोध्याला आल्यान ना अशी शॉपिंग केली जशा काय मुंबईला आल्यान. यांचे पाय आम्हाला दोन तास थांबायला लागला. ह काय बोलायचं तुम्हाला?
काही नका बोलू.
मग आमच्या बाजूला पण रूम नका घेऊ तुम्ही आता, नाही तर लेट व्हाल.
आता आम्हाला राग आला.
<laughs> जाऊ पण नका,
तिथंच घेऊ आता आम्ही.
राग आलाय जाऊ पण नका.
उद्या मथुराला पण तुमच्याच बरोबर आम्ही फिरू आता. उपवास होता, मग आता पण नाही सोडत. उद्या सकाळी जेवते आता.
असा कुठं? अरे दोन तास शॉपिंगला
एक टायमाचा उपवास सांगतात मग.
खालाय कधी खालाय ताई?
अरे नाही खाल्लं नाही, पूर्ण श्रावण एक टाइम आहे.
चालत उपास बोलतो पण उपासाचा दंभ खालाव.
नाही, काहीच नाही खाल्लाय पूर्ण महिना एक टाइम श्रावण.
चला सगळ्यांना रूम वाटल्या, आमची पण रूम दिलेली आहे मला. काय हो, आराम करा आराम करा.
हा अच्छा
वाघबिल वाघबिल दापोडा जवळ जवळ आमने सामने, बनशी बनशी.
बनशी बनशी.
चला बाबा, वाव बाबा वा, एक नंबर ना,
ही आहे आमची रूम. वाव, भारी ना, काय मोठी आहे.
भरपूर मोठे आहे.
वाव, आणि मस्त.
चला मस्त इथे आराम करू आणि इथे
इथे आम्ही गप्पा मारायला बसलो
डेट डेट वर हा इथे गप्पा मारू काय.
डेटवर. हा
सो चला भारी, दोन टनची एसी आहे म्हणत वाटते. फुल कुल.
हा, भारी आहे.
टीव्ही बघायची असेल तर टीव्ही, मेकअप भाई साधा काम नाही.
हा रूम भारी. प- मी तर पहिले आज शोधत होतो मला कुठे गेला.
हा नाही नाही खरंच रूम वगैरे एकदम पॉश, म्हणजे three star four star hotel असतातच असतात.
मग हा असतात. हा आणि इथे वॉशरूम.
अलमारी
अच्छा हा, ही अलमारी आणि हा वॉशरूम.
हा, आणि आता इतका भारी आहे बोले वॉशरूम पण टकाटकच असेल.
हा
सो चलो आता बॅगा वगैरे ठेवतो, फ्रेश वगैरे काय होत नाही, डायरेक्ट जेवायला जातो, डायरेक्ट जेवायला.
डायरेक्ट जेवायला, कारण एवढी भूक लागली आहे ना.
जाम भूक लागली.
डेंजर.
आणि इथे
काय काय
हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या ट्रिपला येताना टॉवेल आणायची गरज नाही.
गरजच नाही. हा आणा ना, आणायची गरज नाही, कारण दोन दिवस ट्रेन मध्ये असतो आपण.
हा हा ते तेवढ्यासाठी आणा.
जाता येता आपल्याला टॉवेलची गरज लागतेच, बाकी इथं नाही.
हा, बाकी रूमवर टॉवेल,
हा, आणि हॉटेल फाय स्टार आहेत, इथून काय शॅम्पू, हा सॉरी फाय स्टार नाही, हॉटेल थ्री स्टार आणि फोर स्टार आहेत. तर इथून जाताना शॅम्पू, कोलगेट, ब्रश बिश काय घेऊन जाऊ नका, ठेवा, हा यूज करा न जा.
मॉइश्चरायझर, बाथ. हा,
सो चला, बुकिंग चालू आहे कुठली? मनाली.
मनाली. आणि त्या ट्रिपमध्ये आम्ही सुद्धा आहोत. आमच्या आम्हाला जॉईन करण्यासाठी लवकर बुकिंग करा आणि लास्ट डेट आहे पंधरा ऑगस्ट.
यस, पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट पर्यंत बुकिंग करा, जेणेकरून कन्फर्म तिकीट होईल.
हा, कन्फर्म होईल.
मनाली, शिमला, कुल्लू मनाली, शिमला आणि अमृतसर.
शिमला, अमृतसर.
सो
आणि आपण खूप एन्जॉय करू. आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट डिटेल आहे.
यस, हा
तुम्ही काय तुम्हाला विचारायचं असेल पॅकेजबद्दल
बिंदास कॉल करा, सगळ्यांचे कॉल ते रिसीव्ह करतातच.
रिसिव्ह करतातच.
सो चला, भूक लागली बाबा.
<laughs>
बाबा लागलो लाईनीला. सगळी कशी बी लागली बी लागली थकली.
सगळी बसली थकली ना आज, थकली, जाम थकली.
सो बघूया आजचा मेनू काय आहे. बरीच टॉपा तर बरीच मांडली, टॉपा तर बरीच मांडली.
ये टॉप आ काय. हा, आता काय काय आहे बघूया.
तर बघूया, चपाती तर लांबशीच दिसलंय.
चपाती दिसली मला पण, पहिलं चपातीच दिसली.
सो बघूया, चपाती दोन द्या, दोन दोन आहेत ना. ओके, राईस थोडा, बस. डाळ द्या आरामात, काय घाई नाही. ही कुठली भाजी आहे?
मुगाची भाजी
मुगाची.
आणि ती मिक्स
आणि ही मिक्स भाजी काय?
मिक्स.
मिक्स भाजी. लापशी थोडीच द्या,
लापशी.
बस.
हो, आज
वा भजी माझा मीच घेतोय, <laughs> भजी माझी मीच घेतोय.
हा का चालक हो.
चालाक हो तसा काम. त्यान काय पापड माझा मीच घेतोय. <laughs> का असं?
फावडे फावडे
पापड. चलो जेवाला.
ताट भरला.
ताट भरला ताट
आता आता उठी उठी गोपाला झालं असतं तुमचं.
इकडं. चलो जेवून घेतो पटापट आम्ही.